इथूनच आहे का उदगीर बाबा?
हे नाही ठिकाण.
चला.
11 वाजता बैठक आहे. 11 वाजता. नियोजन आम्ही इथं ते महादेव 5 नंबर वाड्यात. त्याच्या घरीच आहे. मी साहेब बाहेर.
बाहेर इथं वळून घ्या.
बाहेर.
आरती चार. आहे की लांब.
द्या, घ्या की सगळं झालं.
उदागीर महाराज की जय. नमः पार्वतेश्वर महादेव. व्यंकटरमणा गोविंदा. पांडुरंग विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. गोपाल कृष्ण भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आरती उदागीर महाराजा, पदी ठेवून या माता, भक्ती भावे ओवाळीतो, सदा तुझे गुण गाता. आरती उदागीर महाराजा, पाहुनिया तव भक्ती, आनंदले शिव पार्वती, बोध बोधिले कांते, दिला कृपेचा ठेवा. आरती उदागीर महाराजा, पदी ठेवून या माता, भक्ती भावे ओवाळीतो, सदा तुझे गुण गाता. आरती उदागीर महाराजा, तुझे गुण वर्णवेना उतरा.
जय महाराष्ट्र उदगीरकरांना, जय महाराष्ट्र उदगीरकरांना माझा जय महाराष्ट्र. आम्ही उदगीरचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार वार्ड क्रमांक 5 मधले जे काही वार्ड क्रमांक 5 मधले उमेदवार श्री मंगले संतोष मोरेश्वर शेख शामिया डॉक्टर मणियार आणि मी अधिकृत उमेदवार अध्यक्षपदासाठी सौ सुनीता अनिल पंचाक्षरे उर्फ बरदाडे. तर आमची जी काही प्रचार सभा चालू आहे, प्रचार रॅली चालू आहे, यामधून लोकांचा प्रतिसाद खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सर्व जनता आमच्या.
आणि अशाच पद्धतीने तुमचा सर्वांचा जनतेच्या सेवेसाठी आमचे जेवढे उमेदवार आहेत ते सर्वांनाच भरभरून यश द्या, आशीर्वाद द्या. धनुष्यबाणाच्या पुढे, बटनाच्या पुढे तुम्ही बटन दाबून आम्हाला तुमच्या आशीर्वादाने विजयी करा. प्रचंड मत देऊन तुम्ही आम्हाला विजयी करा आणि तुमच्या सेवेसाठी आम्हाला रुजू करून घ्या. ही धन्यवाद.
बरं मॅडम, हे आपले कोण?
हे श्रीमंगले, संतोष श्रीमंगले भैया.
मग प्रतिनिधी आपले.
प्रतिनिधी, वार्ड क्रमांक 5 मधून थांबलेले उमेदवार आहेत आपले.
आपली काय प्रक्रिया आहे, वाडामधून थांबलेलो आपण?
सर्व नागरिकांना नमस्कार. आज वार्ड प्रभाग क्रमांक 5मध्ये आज उमेदवारी आपल्याला दिल्याबद्दल मी सर्व नागरिकांचा आभार मानतो. विशेष म्हणजे आपल्या वार्ड प्रभाग क्रमांकमध्ये हॉस्पिटलची सुविधासाठी त्रास व्हायला लागला व पाण्याची सुविधा, नाल्याची सुविधा, ह्यासाठी उमेदवारांना जनतेनं थांबवल्यामुळं आपण खंबीरपणे त्याच्यासाठी थांबले.
मग आता तुम्ही निवडून आल्यानंतर जे तुम्ही वादे करलालो ते नक्की पूर्ण करा.
आपली सत्ता यावं, आणखीन आपण करू.
वचन आहे आमचं.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.